तर त्यामुळे जर आपण अशा परिस्थितीमध्ये जर डाळिंब पिकावरती इथरेल फवारणी केली तर आपल्याला पानगळ देखील कमी प्रमाणात भेटत आहे, अपेक्षित अशी पानगळ देखील आपल्याला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे की जे पुढच्या दोन चार पाच दिवसांमध्ये आपल्या डाळिंब बागेवरती इथरेलची फवारणी करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना अशी महत्त्वाची सूचना देणार आहोत की ज्यामुळे सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची डाळिंब बागांवरती इथरेल फवारणी केल्यानंतर पानगळ ही व्यवस्थित होणार आहे आणि पहिले पाणी दिल्यानंतर जी काही नवीन फूट येणार आहे किंवा जे काही नवीन पानं येणार आहेत किंवा जी काही नवीन मादी कळी येणार आहे तर ती अतिशय चांगल्या प्रकारे निघणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, गेल्या आठ ते दहा दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच ढगाळ वातावरण झालेलं आहे. सूर्यदर्शन आपल्याला क्वचितच कुठेतरी होताना दिसत आहे. तर त्यामुळे जर आपण अशा परिस्थितीमध्ये जर डाळिंब पिकावरती इथरेल फवारणी केली तर आपल्याला पानगळ देखील कमी प्रमाणात भेटत आहे, अपेक्षित अशी पानगळ देखील आपल्याला मिळत नाही. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपल्या इथे देखील ढगाळ वातावरण असेल तर आपण नक्कीच डाळिंब पिकावरती इथरेल फवारणी टाळली पाहिजे. ज्यावेळेस आपल्या इथे चांगल्या प्रकारे ऊन पडेल, वातावरण मोकळे होईल, त्यावेळेस जर आपण इथरेल फवारणी डाळिंब पिकावरती केली तर नक्कीच आपल्याला पानगळ देखील चांगली मिळेल आणि येणारी जी काही नवीन फूट असेल, नवीन पानं असतील किंवा येणारी मादी कळी असेल तर ती देखील आपल्याला नक्कीच चांगली मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेस वातावरण मोकळे होईल, ज्यावेळेस आपल्या इथं चांगल्या प्रकारे ऊन पडेल त्यावेळेस आपण आपल्या डाळिंब पिकावरती इथरेलची फवारणी करावी. ही महत्त्वाची सूचना सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी नक्कीच लक्षात ठेवावी. त्याचबरोबर मित्रांनो, इथरेल फवारणी करण्याआधी जर पानांवरती काळसर बुरशी आलेली असेल, पानं चिकट झालेले असतील तर अशा वेळेस आपल्याला एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम डिटर्जंट पावडर टाकून आपल्याला डाळिंबाचं झाड हे पूर्णपणे चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचे आहे. पानांवरनं पाणी खाली निथरेल अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपल्याला एका लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम डिटर्जंट पावडर टाकून डाळिंबाचे झाड हे पूर्णपणे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून जी काही काळसर बुरशी आलेली असेल, चिकट पदार्थ पानांवरती असतील तर ते धुवून जाऊन ज्यावेळेस आपण इथरेल फवारणी करू त्यावेळेस इथरेल हे पानांमध्ये चांगल्या प्रकारे जाईल आणि चांगल्या प्रकारे आपल्याला पानगळ देखील मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेमध्ये इथरेल हे नेमके कार्य कसे करते, नैसर्गिक पानगळीनुसार आपण इथरेलचे प्रमाण किती घ्यावे आणि अशा कुठल्या दहा प्रमुख काळजी आहेत की ज्या आपण घेतल्याने आपल्या डाळिंब बागेमध्ये आपल्याला इथरेलची फवारणी केल्यानंतर आपल्याला पानगळ देखील चांगली मिळेल आणि ज्यावेळेस आपण पहिले पाणी देऊ त्यावेळेस आपल्याला नवीन फूट असेल, पानं असेल किंवा मादी कळी असेल तर ती देखील चांगली मिळेल. या संदर्भातील संपूर्ण पी डी एफ आपण आपल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना देत आहोत. त्याचे शुल्क हे तेहतीस रुपये आहे. ते पेड केल्यानंतर ती पी डी एफ आपल्याला आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपल्याला उपलब्ध होईल. जर आपल्यालाही ती पी डी एफ हवी असेल तर आपण आपल्या Agro Kisanच्या त्र्याण्णव एकोणसाठ एकशे अठ्ठेचाळीस एकशे त्रेचाळीस या क्रमांकावरती संपर्क करू शकता. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना शेअर करा आणि जर आपण आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.